कधीकधी आपल्याला असं वाटतं जणू समोरचा आपल्याला जाणून बुजून दुर्लक्षित करतोय. आपण त्याच्यासाठी वेळ देतो, काळजी करतो, पण तोच माणूस आपली विचारपूस करणं बंद करतो. तेव्हा मनावर एक अजीबसं दडपण येतं. आपल्याला त्रास होतो, पण कुणालाच त्याचं महत्त्व वाटत नाही. कदाचित तो आपला जवळचा मित्र असेल, प्रेमातला जोडीदार असेल, नवरा बायको, बहीण भाऊ, आई वडील. जेव्हा आपले आपल्याला दुर्लक्षित करतात तेव्हा मन जास्त तुटतं. असं का होतं? का कोणीतरी अचानक आपल्याशी बोलणं कमी करतं? का त्यांना आपली गरज भासत नाही? आपण काय चूक केली? आपण इतके वाईट आहोत का? हे विचार दिवसेंदिवस खोलवर जाऊ लागतात आणि मग नकळत आपण एकटं वाटू लागतं. कधीकधी या दुर्लक्षामुळे नातंच संपून जातं. पण नातं तुटण्यापेक्षा मन तुटणं जास्त वेदनादायक असतं. पण अशा वेळेस काय करावं? प्रत्येक वेळी आपणच का समजून घ्यायचं? इथेच सुरू होते स्वतःची वाट शोधण्याची वेळ. कारण इतरांना आपण कितीही समजून घेतलं, पण जर त्यांनी आपली किंमत केली नाही तर आपल्याला स्वतःला विसरून चालणार नाही. आपल्याला दुर्लक्षित वाटत असेल तर सर्वात आधी एक गोष्ट करा, शांतपणे त्या व्यक्तीशी बोला. कदाचित त्याला काही त्रास असेल, काही गोंधळ असेल किंवा तो मनातून दूर गेलेला असेल. परंतु बोलणं झालं तरीही जर वागणूक बदलत नसेल तर आता स्वतःला बदलायचं. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या मागे पुढे करता, त्याला सतत मेसेज करता, कॉल करता, तेव्हा त्याच्या इगोला फीड मिळतो. त्याला वाटतं कोणीतरी माझ्यासाठी इतका वेडा आहे. त्यामुळे तो माणूस तुमचं प्रेम स्वीकारत नाही, तर त्याचा फायदा घेतो. ही सवय बनते आणि तो तुम्हाला ग्रँटेड घेऊ लागतो. प्रेमामध्ये अपेक्षा असतातच, पण अति अपेक्षा केल्यास ती तुमची कमजोरी ठरते. जर समोरचा व्यक्ती तुमच्याकडून सतत मिळणाऱ्या प्रेमाची, काळजीची सवय लावून घेतो तर तो तुमच्यावर सत्ता गाजवतो. म्हणून काही दिवस संवाद थांबवा, स्वतःवर नियंत्रण ठेवा. मीच का सतत पुढाकार घ्यायचा हा प्रश्न स्वतःला विचारा. जेव्हा तुम्ही कमी अपेक्षा ठेवता तेव्हा तुमच्या अस्तित्वाची जाणीव समोरच्याला होते. आणि त्यासाठी काही गोष्टी करा. एक, स्वतःला व्यस्त ठेवा. दुसऱ्यांच्या वागण्याचा विचार करत बसण्यापेक्षा आपल्यासाठी काहीतरी चांगलं करा. स्वतःला इमोशनली आणि मेंटली मजबूत करा. वाचन, नवीन गोष्टी शिकणं, मेडिटेशन, फिटनेस हे सगळं तुमचं मन केंद्रित करतं. जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष देता तेव्हा तुमचं वेगळं तेज निर्माण होतं. दुसरी गोष्ट, पेशन्स ठेवा. कोणत्याही नात्याला वेळ द्या, पण स्वतःला कमी समजू नका. आपण लगेच रिप्लाय द्यायला हवंच असं नाही.
थोडा कधीकधी गॅप घेणं गरजेचं असतं. तिसरी गोष्ट, स्वतःवर नियंत्रण ठेवा. तीव्र भावना, रडू येणं, लगेच संपर्क करण्याची घाई हे सगळं रोखा. काही दिवस संवाद थांबवा. स्वतःवर नियंत्रण ठेवा. मीच का सतत पुढाकार घ्यायचा हा प्रश्न स्वतःला विचारा. जेव्हा तुम्ही मागे हटता तेव्हा त्यांचं लक्ष परत तुमच्याकडे येतं. तेव्हा तुमच्या अस्तित्वाची जाणीव समोरच्याला होते, त्याला आपली किंमत कळते. चौथी गोष्ट, स्वतःचा सन्मान ठेवा. कोणीतरी आपल्याला दुर्लक्षित करतंय म्हणून आपण स्वतःलाच कमी लेखायचं का? आजपासून ठरवा, आपण कोणाच्या वागणुकीवर अवलंबून नाही, आपण आपल्यासाठी जगायचं. कोणी आपल्याला इग्नोर करत असेल तर त्याच्या जागी आपण स्वतःला प्राधान्य द्या. त्यानंतर पुढची गोष्ट, इग्नोर करणं शिका. होय, कधीकधी दुसऱ्याला इग्नोर करणंही गरजेचं असतं, जेणेकरून त्यांना आपली अनुपस्थिती जाणवेल. आत्मभान ठेवा. तुमचं अस्तित्व, तुमचं मन, तुमचा आत्मा हा तुमचा आहे. तो कुणाच्या नजरेखाली झुकायला नको. दुःख दाखवू नका, त्याऐवजी स्वतःला मजबूत दाखवा. कधीकधी आपल्याला जे हवं असतं ते मिळत नाही, पण जे मिळाले त्यात आनंद शोधणं हीच खरी किमया आहे. कोणीतरी आपल्याशी न बोलणं ही शिक्षा वाटते, पण स्वतःशी न बोलणं हे स्वतःशी द्रोह आहे. मनावर येणारं दुर्लक्षण सहन करताना स्वतःच्या प्रेमात पडायला शिका. माणसं निघून जातात, कधी माणुसकीने, कधी शब्दांनी, पण स्वतःला गमावणं टाळा. तुमचा संयमही सामर्थ्य असतो आणि तुमचा आत्मसन्मान तोच तुमचं खरं रूप असतो. आज एक वचन द्या, मी स्वतःवर प्रेम करेन, माझ्या अस्तित्वाची किंमत करेन आणि मला जो नाही समजत त्याच्या मागे धावणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.